गोरगरीब जनतेच्या पाठीशी सदैव राहणार, काँग्रेस नेते महेश मेंढे. जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून संडे मार्केटच्या फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या छोट्या व्यापाऱ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या आणि त्यांच्या जीवनात येणाऱ्या अडचणी कशा दूर करता येईल या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या छोट्या व्यावसायिकांना ज्या समस्या येतात त्या समस्यांसंबंधी प्रश्नांना घेऊन काँग्रेसच्या माध्यमातून निश्चितच लढा देण्यात येईल, असे आश्वासन काँग्रेस नेते महेश मेंढे यांच्याद्वारे देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या छोट्या व्यावसायिकाच्या पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून काँग्रेस नेते महेश मेंढे यांच्या माध्यमातून छत्र्या वाटप करण्यात आल्या. जनसंवाद कार्यक्रमामध्ये मंचावर सामाजिक कार्यकर्ते सय्यद हाजी अरुण, अधिवक्ता मोहम्मद रफिक शेख, काँग्रेस युथ महासचिव कादर शेख, संडे मार्केट असोसिएशनचे अध्यक्ष हमीद रजा राजाभाई आदी प्रामुख्याने उपस्थित होते. मोठ्या संख्येने संडे मार्केट असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन मोहम्मद इरफान शेख यांनी केले.